Washim स्थानिक गुन्हे शाखेनं धडाकेबाज कारवाई करत अवैध पिस्तूल बाळगणाऱ्या आरोपीला जेरबंद केलंय. स्थानिक गुन्हे शाखा Washim येथील पथकास गोपनीय माहिती मिळाली की Washim हिंगोली रोडवर पंचाळा फाटाजवळ एक संशयित इसम गावठी पिस्तूल बाळगू नये अशी माहिती मिळाल्यावरनं सदर माहितीची खात्री करून त्या आधारे Washim ते हिंगोली रोडवर पंचाळा फाटा आयुष हॉटेल समोर दुपारी जाऊन स्थानिक गुन्हे शाखा Washimच्या पथकानं इसम नामे शेख सलमान उर्फ लाला शेख, राहणार शेरका दर्गा Washim, हा पोलीस आल्याची चाहूल लागताच पळून जाण्याचा प्रयत्न करत असताना त्याच्याबाबत संशय आल्यानं त्यास ताब्यात घेऊन त्याची अंगझडती घेतली असता त्याच्या ताब्यातनं एक देशी बनावटीचं पिस्तूल मॅगझिनसह आणि 2 राऊंड जप्त करण्यात आले. सदर इसमाविरुद्ध भारतीय हत्यार कायदा 1959 नुसार पोलीस स्टेशन Washim ग्रामीण इथं गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कार्यवाही पोलीस अधीक्षक अनुज तारे, अप्पर पोलीस अधीक्षक भारत तांगडे, पोलीस निरीक्षक रामकृष्ण महल्ले यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश धोत्रे, प्रशांत राजगुरू, ज्ञानदेव मात्रे, विठ्ठल महाले, दीपक घुगे, अमोल इरतकर, स्थानिक गुन्हे शाखा यांच्या पथकानं ही पार पाडली. अशा प्रकारच्या संशयित हालचाली लक्षात आल्यास नागरिकांनी पोलीस प्रशासनास कळवावं असं आवाहन पोलीस अधीक्षक यांनी केलं आहे. प्रतिनिधी Phulchand Bhagat, Mangalurpir, Washim, NTV news Marathi.